तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
क्षत्रिय मराठा कलाल कलार समाजाचा भुजोरिया उत्सव अकोट तालुक्यातील उमरा येथे रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी अर्थात दहा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भुजोरिया उत्सव हा आपल्या राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी कलाल कलार महिला व मुली एका टोपलीमध्ये दहा दिवस अगोदर गव्हाचे धान्य पेरतात. नंतर रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी महिला व मुलींची ह्या टोपल्या डोक्यावर घेऊन वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. देशातील बळीराजावर कसलेही संकट येऊ नये, चांगला पाऊस येऊन भरपूर पीक व्हावे, गावातील रोगराई दूर निघून जावी यासाठी हा उत्सव साजरा केला जात असल्याचे समाज बांधवांकडून या प्रसंगी सांगण्यात आले. M C N news मराठीकरिता उमरावरून रामेश्वर कावरे.
माझं नाव सौ चंदा रामकृष्ण बायवार, उमरा इथून मी बोलत आहे. आमच्या कलाल समाज बांधव पूर्ण स- समाज मिळून आम्ही एकत्र येऊन भुजोरियाचा कार्यक्रम रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी साजरा करतो. आमच्या गावामध्ये परदेशी आणि लोधी समाज आणि राठोड, पंचोड समाज हे सर्वत्र सर्वत्र मिळून राठोड सर्वत्र मिळून आम्ही एकत्र येऊन हा सण साजरा करतो.
राठोड, बनसोड, ठाकूर. One two three start.
माझं नाव प्रभाकर वासुदेव बायवार, कलाल समाज अध्यक्ष उमरा. हा भुजरिया सण आमचा सर्व समाज बांधव मिळून हजारो वर्षापासून करण्यात येत आहे आणि नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी याची वळवण म्हणजे याची बीजारोपण करण्यात येते आणि रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी वळवण करण्यात येत आहे. सर्व समाज ठाकूर, लोधी, कलाल, किराळ, जयस्वाल, राजपूत हे सर्व समाज बांधून करून गोडधोड पदार्थ करून मिष्टान्न करून एकमेकांच्या घरी जाऊन दर्शन घेतात.
रंजना गोपाल बिसन, राहणार उमरा. मी दोन शब्द सांगणार आहे. चालू वर्षात चांगला पाऊस, पीक व सुख समृद्धी सुख समृद्धी आणि तसेच पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आम्ही क्षत्रिय मराठा समाज, कलाल समाज हा भुजरियाचा कार्यक्रम साजरा करतो. तसेच दरवर्षीप्रमाणे आम्ही मिरवणूक पण काढतो आणि देवदर्शनाला पण जातो आणि भुजरिया शिरवून आणि त्या शिरवून नमस्कार करतो. एवढे बोलून दोन शब्द मी संपवतो. नमस्कार.
माझे नाव समृद्धी किशोर बिजवार आहे. आज हा उत्सव स- साजरा करायचं महत्व ते तुम्ही मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण हा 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 उत्सव रक्षाबंधनचा दुसऱ्या दिवशी साजरा करतात. या आपण आपला उमरा गावात उमरा गावामध्ये हा उत्सव खूप धूमधामने साजरा करतो करतात. सगळे समाज एक एक एका ठिकाणी जमा होतात, गोळा होतात आणि ते सगळे एका ठिकाणी मिळतात.
स्टार्ट.
माझे नाव किशोर महादेवराव विजेवार, मुक्काम पोस्ट उमरा. आमच्या गावामध्ये यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बुजऱ्या उत्सव अति उत्साहाने व आनंदाने सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन यावर्षीसुद्धा बुजऱ्या उत्सव साजरा करण्यात आला आहे.
ओके.